आम्ही थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि पाऊस सुरू झाला आणि सरस्वतीकडे रेनकोट आहे आणि माझ्याकडे नाही, त्यामुळे मला भिजायची संधी मिळालेली आहे. खूप दिवसापासून असं भिजावं असं सरस्वतीला वाटत होतं आणि मग ते वाटणं जे आहे ते आज शक्य झालेलं आहे. कसं वाटतंय?
छान वाटतं तुम्हाला भिजताना बघून छान वाटतं, कारण भिजतच नाही तुम्ही.
कोण?
पाऊस तुम्ही ट्रेकला गेल्यानंतर काय ते भिजणार, असं सिटीमध्ये भिजत नाही.
हा, बरोबर. कसं वाटतं? आता आम्ही आहोत धर्मवीर संभाजी तलाव परिसरामध्ये. मागं तुम्हाला तलावाचं व्ह्यू दिसत असेल आणि इकडे बघा मागं वाहनं येत आहेत. छान पाऊस सुरू आहे आणि मस्त भिजतोय आम्ही. लाईट आता अजून जरा क्लिअर आली आहे. तलावाच्या बाजूला मस्त लाईट दिसते. तुम्ही पाऊस कसा एन्जॉय करताय आता, कुठे आहात सगळेजण? थोडंसं कॉमेंट करा म्हणजे आम्हाला कळेल काय चाललंय सध्या तुमच्या घरात, तुमच्या ऑफिसमध्ये. भिजतोय आम्ही. मला थोडंसं आतमध्ये भिजल्यासारखं वाटायला लागले हळूहळू. आतमध्ये पाणी चाललेलं आहे हळूहळू. तुला पण भिजायचं काय? काढणार का रेनकोट? पावसाची गाणी आठवत आहेत आम्हाला, चिंब भिजलेले, ये रे गणा ये रे गणा. आणि आता आम्ही गाडीवर बसून पुन्हा निघालेलो आहोत पुढं. मस्त वातावरण आहे, पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये सरस्वती आता गाडी चालवते रेनकोट घालून. खरं तर हे रेनकोट आराध्याच्या नावचं आहे. लकीली ते आपल्या ॲक्सिस गाडीच्या डिक्कीमध्ये होतं आणि माझं जे रेनकोट आहे ते पॅशन प्रो गाडीच्या डिक्कीमध्ये आहे, तर त्या गाडीत राहिलेलं आहे. मस्त वाटत आहे. तुम्ही असं कधी भिजला होत का सांगा. खूप दिवस झाले असं कधी भिजलो नव्हतं, म्हणजे फार चिंब भिजलेलो नाहीये, पण जवळपास सत्तर ऐंशी टक्के भिजलेलं आहे. आणि या पावसामध्ये आता सात रस्त्याकडून सात रस्त्याकडून म्हणण्यापेक्षा आम्ही निघालो दमाणी चौक परिसरात निघालो आणि थोडंसं वेगळ्या रस्त्याने आलो आम्ही. दमाणी चौक चौकातून मोदी मार्गे सात रस्त्याकडे आलो आणि आता पुढे सात रस्त्यावरनं धर्मवीर संभाजी महाराज तलाव आणि तलावासमोर आम्ही विजापूर रोड मार्गे चाललोय ते वो मेहता प्रशालेकडे. आणि मग मेहता प्रशालेकडे कशासाठी, तर आराध्याला घराकडे घेऊन जाण्यासाठी. शाळा सुटली ना आता. शिवला फोन केला होता आम्ही, पण शिव आता कामात पण आहे आणि इकडं पाऊस आहे असं म्हणलं. दोघांना भिजवण्यापेक्षा सरस्वती म्हटली आपण जाऊया तिकडे. निघालोय आराध्याला घेण्यासाठी. सरस्वतीला पण पावसामध्ये गाडी चालवण्याचा थोडासा आनंद येत असावा असं वाटतंय. हे बघा, राखी पौर्णिमा आता जवळ आली तर राख्यांचे स्टॉल वगैरे लागलेत मोठे मोठे. विजापूर रोडला असे स्टॉल मोठे असतात.
थोडा कमी झालाय पाऊस, पण बंद झालेला नाहीये.
छान वाटते, खूप दिवसांनी पाऊस आलाय. अं, अनेक दिवस पाऊस नव्हता सोलापुरात. पुण्या मुंबईला भरपूर पाऊस आहे आणि इकडे नव्हता. छान वाटतंय कारण आमच्या सोलापूरसाठी पाऊस खूप महत्वाचा आहे आणि कारण आम्ही पाऊस जास्त अनुभवत नाही, कधी तर अनुभवतो, त्यामुळे आम्हाला थोडा जरी पाऊस आला तरी छान वाटतं आम्हाला.
आणि एरवी खरं आता म्हणजे भिजण्यासाठी म्हणून लोक सोलापूरच्या बाहेर जातात, आता भिजत नाहीत. पाऊस आला की रेनकोट घालणं, घरामध्ये जाणं, ऑफिसमध्ये पळणं असं होतं. थोडा थोडा वेळ वगैरे ठीक आहे, पावसात भिजण्याची मजा आहे. कुठलं गाणं सुचतंय सरस्वती आता तुला?
ये रे धना ये रे धना
नाव गाला.
नाव गाल माझ्या मना, ये रे धना ये रे धना,
दुसरं कुठलं गाणं अजून पावसामध्ये? rimjhim गिरे सावन.
सुलग सुलग जाए मन, आधी रात इस मौसम में लगी कैसी ये अगन, rimjhim गिर सावन.
आणि आता मला हे गाणं सु सुचलेलं आहे, तर ते गाणं आहे सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, पाऊस पडेल काय. पुढं काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय, सांग सांग भोलानाथ.
पडेल काय
आता दावत चौकाच्या जवळ आलोय. हे एक भारतीय सा सायंकाळचा पाऊस आणि भिजलेलो आम्ही.
बोलायचं आपल्याला.
कसं वाटतंय थोडस कॅमेऱ्यात बघ हळूच. पावसात भिजण्याची मजा आम्ही घेत आहोत. दावत चौकात आलेलो आहोत आणि आता आराध्याच्या शाळेकडे निघालेलो आहोत. व्हिडिओ मध्ये म्हणजे मला असं वाटतं की हा असा पहिला व्हिडिओ असेल म्हणजे, तर हा लुक माझा व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहताय. बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून फ्रेंच कट बच्चन दाढी मधला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि हा आता रेग्युलर आपला सिंगम स्टाईल असं म्हणतात काही जण. तर कसं वाटतोय लुक ते पण सांगा. आता शाळेच्या जवळ आलोय आम्ही. सरस्वती भिजते. शाळेपाशी पोहोचलोय आणि आता सरस्वती जाणार आहे आराध्याला आणायला आतमध्ये.
सरस्वतीकडे जे रेनकोट आहे ते आता आराध्याला, म्हणजे ते रेनकोट खरं तर आराध्याचंच आहे, डिक्कीमध्ये होतं त्यामुळे वापरलं आम्ही. आता आराध्याला आणण्यासाठी सरस्वती आतमध्ये जात आहे आणि सरस्वतीने आपला रेनकोट, आपला म्हणजे आराध्याचा रेनकोट आराध्याला दिलेला आहे. खूप वेळ झाला.
हम्म.
नाही, विद्यार्थी आहेत अजून.
हा,
पण थोडे गेलेत.
तुला काय वाटलं कोण येईल, आम्ही येईल का मामा येईल?
मामा मामा कारण पावसामुळे लवकर सुटतात ऑफिस.
कशामुळं? मामाला विचारलो, मामा नाही म्हटल्यावर मग आम्हीच आलो पावसात भिजत.
शर्टाचा कलर वेगळा झालाय.
भिजल्यामुळे भि सगळे गेले का पुरा आहेत?
आहेत.
थोडं आहे.
कोणाला घेऊन जायचं का? डबल टिबल सीट आहे का जागा गाडीवर?
चौबल चौबल पाचपट.
मग मी भिजले खूप दिवसांनी रेनकोट घालून.
हम्म.
हाय गाईस, आम्ही पावसात भिजून भिजत भिजत आमच्या घराकडे अं, येतोय, जातोय, सॉरी जातोय.
जातोय, गायांना घेऊन जातोय गाई.
जा.
तर येतोय.
येतोय, जातोय. व्याकरण कसं?